आज नवरात्राचा पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी आहे. तर म्हटलं काहीतरी वेगळं करावं म्हणून आज मी करते आहे सोयाबीन मटरची भाजी. मटर इथे मी फ्रोझनवाले यूज केलेले आहे आणि दोन्ही पण छान व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. सोयाबीन भिजवले होते आणि ते 4-5 पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. इथे कांदा घालते आहे. अगदी साधीसुधी ही भाजी मी केलेली आहे. उपवास होता दिवसभर, तर म्हटलं चला काहीतरी वेगळं करू म्हणून ही भाजी मुलीला पण आवडते म्हणून ही सोया चंक्सची भाजी करून घेतलेली आहे. ते छान झाले की टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो नरम होऊ द्यायचा आहे आणि सोबतच मसाले घालायचे आहे इथे आपल्याला. फ्रोझन मटर आणि सोयाबीन चंक्सचं कॉम्बिनेशन कोण कोण ट्राय करतं मला नक्की कमेंट्स करून सांगा. नसेल करत तर करून बघा, खरंच खूप छान लागते. अगदी अगदी रस्सा अंगाशीच ठेवायचा आहे, जास्त खूप पतला रस्सा करायचा नाही आहे आपल्याला. इथे खूप रस्सा करायचा नाही आहे कारण साधीच भाजी आहे, खूप मसाले नाही घातलेले आहे याच्यात, तर खूप रस्सा चांगला नाही वाटणार म्हणून थोडा अंगाशी रस्सा असा ठेवलेला आहे. मसाले शिजले, हे बघा पूर्ण पिळून मी इथे सोयाबीन आणि फ्रोझन मटर एकसाथ घालून घेतलेले आहे. मीठ पण आत्ताच लगेच घालून घ्यायचं आहे, खूप वेळ लागत नाही. फ्रोझन मटर पण काही जास्त शिजवायची गरज नाही आहे आणि सोयाबीन चंक्स पण जास्त काही शिजवायची गरज नाही आहे. थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, वाफ आलेला पाणी टाकणार आहे त्याच्यात आणि लगेच ही भाजी रेडी होते. कमी वेळात पटकन एक छान भाजी बनणारी आहे. हे बघा, माझा जो थोडंसं घोळ होता बेसनाचा तर त्याच्यात मी लांब लांब असे भजे करून घेतले. मूग मोड आलेली होतीच तर त्याच्यात कांदे टोमॅटो बारीक बारीक चिरून मीठ टाकून घेतलेला आहे आणि इथे पटकन मी भजे तळायला पण सुरुवात केलेली आहे. सगळं साईड बाय साईड माझं चालूच आहे. भजे हे बघा, भाजी अशी व्यवस्थित छान सुंदर असा रंग आलेला आहे. रस्सा एवढाच ठेवायचा आहे, जास्त रस्सा ठेवायचा नाही. नुसतेच भजे काय करायचे म्हणून छान असा मी papad पण तळून घेतलेले आहे. हे मी आता स्प्राउट्सला तडका मारत आहे. तेल, थोडेसे हिंग घातलेली आहे, जिरं आणि कढीपत्ता घालून मी त्याला हे बघा असा त्याला वरून मिरचीची फोडणी घातलेली आहे.
हिरवा मूग डाएटसाठी खूप चांगली आहे. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर नुसते मूग अशी खाल्ली तरीही वेट लॉस लवकर होतो. फटाफट नैवेद्य दाखवून देणार आहे आणि लगेच उपास सोडणार आहे. इथे गोडचं म्हणून मी बाहेरचं Shrikhand आणलेलं होतं. पंचमी होती त्यामुळे श्रीखंडचा म्हणून Shrikhand आणलं होतं मी बाहेरून. हे ताट रेडी झालेलं आहे. नैवेद्य आता पटकन दाखवते आणि उपास सोडून घेते. चला तर मग बाय.